येथील गद्दारी नष्ट करा. येथील आमदार पन्नास हजाराच्या मताधिक्याने निवडून यायलाच पाहिजे असे काम करा. आदित्य ठाकरे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते, युवा सेना प्रमुख तथा आमदार आदित्य साहेब ठाकरे यांची मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी कर्जत येथील शेळके हॉलच्या सभागृहात जाहीर सभा पार पडली. यावेळी आदित्य ठाकरे यांचे कर्जत खालापूर मतदारसंघातील शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडीने भव्य कर्जत नगरीत स्वागत केल्याने संपूर्ण कर्जत नगरी भगवेमय झाली होती. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सभेकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले असता यावेळी आदित्य ठाकरे यांनी सत्ताधाऱ्यांवर सडकून टीका करत त्यांचा समाचार घेतला असता या संपूर्ण सभेचे नियोजन उत्तर रायगडचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली कर्जत खालापूर मतदारसंघातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केले होते. यावेळी उपनेते सचिन भाऊ अहिर, मुंबई माजी महापौर तथा रायगड जिल्हा किशोरी पेडणेकर, लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील, संपर्क प्रमुख बबनदादा पाटील, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, सहसंपर्क प्रमुख भाई शिंदे, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, रियाज बुबुरे, नवीन घाटवल, सुनील पाटील, बाबू घारे, दशरथ भगत, उमेश गावंड, प्रमोद सुर्वे, प्रसाद सावंत, महिला आघाडीच्या सुवर्णाताई जोशी, रेखा ठाकरे, अनिता पाटील, करुणा बडेकर, युवा सेनेचे पराग मोहिते, निखिल पाटील, प्रशांत खांडेकर, महेश पाटील, ॲडव्होकेट संपत हडप, प्रथमेश मोरे, तेजेस पाटील तसेच यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडी उपस्थित होती. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
कारण आपण ज्या कठीण परिस्थितीत लढलेला आहात आणि जिंकलेलाच आहात याचे आभार मानायला मी आलेलो आहे. सगळे आपल्या कर्जतचे जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत, त्यांचे आभार तर मानायचेच आहेत, पण सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांचं देखील अभिनंदन करायला मी खास इथे आलेलो आहे. मला उद्धव साहेबांनी पाठवलेलं आहे. मला आठवतं जेव्हा गद्दारी झालेली आणि पन्नास खोके जेव्हा पन्नास खोके एकदम ओके झालं होतं तेव्हा वातावरण असं होतं की आपल्या पक्षाचं काय होणार, आपला पक्ष राहणार की नाही राहणार, किती लोक जात आहेत, किती लोक थांबतायत, असं सगळं चित्र निर्माण केलं होतं. आणि त्यावेळी मला उद्धव साहेबांनी आम्हाला सर्वांना, मग स्थानिक सगळे नेते आपले असतील, सचिन भाऊ असेल, मी असेल, किशोरताई असेल, आम्हाला सगळ्यांना सांगितलेलं की बाहेर पडा, आपण जे आपल्या अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या काळात काम केलेलं आहे ते अभिमान वाटण्यासारखं काम केलेलं आहे. जनतेला भेटा आणि जनतेचा आशीर्वाद घेत राहा. आणि मला आठवतं तेव्हा ज्या काही पहिल्या पाच सहा सभा झाल्या होत्या त्याच्यातून बाहेरची मुंबई बाहेरची पहिली सभा ही आपल्या कर्जतमध्येच झाली होती. तेव्हा जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत, गद्दार गँगचे नेते मिंदे, ते सुरतवरनं गुवाहाटीला पळत होते आणि त्याच दिवशी बरोबर आपली इथे सभा झाली होती. आणि जे वातावरण होतं त्याच दिवशी मी घरी जाऊन उद्धव साहेबांना सांगितलं, बरं माझ्यासोबत त्या दिवशी संजय दीना पाटील होते, ते आता खासदार झाले. आणि हे जे वातावरण होतं, मी उद्धव साहेबांना सांगितलं होतं की घाबरायची गरज नाही, आणि ते तर कोण घाबरतच नाही, उद्धव साहेब तर मुळात घाबरतच नाही, पण लोक आपल्या सोबत आहेत, महाराष्ट्र आपल्या सोबत आहे, कारण जे आपण काम करून दाखवलेलं आहे त्याचसाठी महाराष्ट्राची जनता काय देशाची जनता देखील आपल्या सोबत आहे. आणि कालच शंकराचार्यजी जे घरी आले होते, उद्धव साहेबांनी आम्हाला सर्वांना आशीर्वाद दिले. काल त्यांचं दर्शन घेतलं आणि आज माझ्या विठोबाचं दर्शन घ्यायला म्हणजे जनता जनार्दनाचं दर्शन घ्यायला मी बाहेर पडलेलो आहे. हीच आपली वारी आहे, महाराष्ट्र स्वाभिमानाची आहे. आणि काल देखील त्यांनी सांगितलं होतं, मला वाटतं बाहेर प्रेसमध्ये येऊन सांगितलं आणि आम्हाला पण सांगितलं, आमच्यासोबत जे तिथे काही नेते मंडळी होते त्यांना देखील सांगितलं की धर्मात सर्वात मोठं पाप हा विश्वासघाताचं पाप असतं, ह्याच्यापेक्षा दुसरं मोठं कुठलंही पाप नाही. आणि जो विश्वासघात करतो तो मुळात हिंदूच नाही. आणि म्हणून कालचं स्टेटमेंट जे आहे त्यांचं, कदाचित त्यांनी धर्माचार्य म्हणून सांगितलेलं आहे, त्यांनी ते काही राजकारणात जात नाहीत, राजकारणात बोलत नाही, पण ते मातोश्रीवर ह्या कारणासाठी आले कारण वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल असलेलं त्यांचं प्रेम आणि आदर आणि उद्धवजी जे करत आहेत ते म्हणजे खरं हिंदुत्व, ते सर्वांना सोबत घेऊन चालणारं हिंदुत्व आहे, घर पेटवणारं नाही तर घरात चूल पेटवणारं हिंदुत्व जे आहे, त्यांनाच आशीर्वाद द्यायला हे घरी आले. हे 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 आशीर्वाद फार महत्वाचे आहेत, कारण आज बघा तुम्ही जेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे जे खरं आहे त्यांनी तेच सांगितलं की मी राजकारणात बोलत नाही, पण धर्मचारी म्हणून बोलायचं झालं तर धर्मात विश्वासघाताशिवाय कुठचाही मोठं पाप नाही. हे पाप या गद्दारांनी केलेलं आहे आणि त्यांना धडा आपण लोकसभेत शिकवलेला आहे आणि पुन्हा एकदा विधानसभेत त्यांना शिकवायचा म्हणजे शिकवायचा. पण हा हे जो विश्वासघात त्यांनी केलेला आहे तुम्ही लक्षात घ्या, हा फक्त उद्धव साहेबांसोबत नाही केलेला. ही गद्दारी जी केलेली आहे फक्त शिवसैनिकांसोबत केलेली नाहीये, तर ही गद्दारी त्यांनी महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसून केलेली आहे. आपण एक टप्पा जो होता महत्वाचा तो जिंकलेला होता. लोकसभेत आपला विजय झालाच आहे आणि विजय झालाच आहे याचं कारण तुम्हाला समजून सांगतो. मग तुम्ही म्हटलं तर ते तुम्ही तसं विजय म्हणून बघा. कदाचित तुम्हाला वाटत असेल अरे आदित्य काय बोलत आहे, केंद्रात तर भाजपचं सरकार बसलेलं आहे, एनडीएचं सरकार बसलेलं आहे, मग विजय झाला कसं बोलतो? पण तुम्ही आज लक्षात घ्या, विजय दोन गोष्टींचा झालेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे जी भाजप मोदी सरकारवरनं हलायला तयार नव्हती, भाजपवरनं हलायला तयार नव्हती, भाजप सरकारवरनं हलायला तयार नव्हती, आज एनडीए सरकार बोलत आहे, भाजपचं कुठेही नाव घेत नाही स्वतः. दुसरी गोष्ट म्हणजे जी भाजप आपल्या राज्यात, आपल्या देशामध्ये ज्यांना हुकुमशाही आणायची होती, ठोकशाही आणायची होती, लोकशाहीला संपवून टाकायचं होतं, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव त्यांनी जे संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे ते बदलायचं होतं. आणि फेक नॅरेटिव्ह नाही. आता हे फेक नॅरेटिव्ह फेक नॅरेटिव्ह बोलत आहे. भाषण काढून बघा, भाजपाचे पाच सहा उमेदवार त्यावेळी बोलले होते की आम्हाला चारसो पार द्या, आम्हाला संविधान बदलायचं आहे. आपल्या महाराष्ट्रात देखील पंकजाताई मुंडे देखील बोलल्या होत्या सभेत एका की आम्हाला तिथे संविधान बदलायचं आहे, त्याच्या विरोधात आपण उभं राहिलो, कारण आपण सगळे आंबेडकर प्रेमी जनता आहोत, आपण सगळे देशभक्त जनता आहोत, आपल्याला या देशाचं हित बघायचं, फक्त भाजपचं नाही. आणि जर चारशे पार झाले नसते, चारशे पार काय तीनशे पार जरी झाले असते, तीनशे पार काय दोनशे बहात्तरचं जरी पार झाले असते, तर यांनी भाजप सरकार स्थापन केलं असतं आणि आज सर्वांच्या घरावर बुलडोजर आणला असता, तुमचा आमचा आवाज दाबला गेला असता. पण इथे देशाचा मोठा विजय झालेला आहे. आपल्या उत्तर प्रदेशमध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, अगदी कुठे इतर सगळ्या राज्यांमध्ये असेल, आपण पाहिलं असेल जे वातावरण होतं परिवर्तन घडलं आणि आपण भाजपला आपलं संविधान बदलण्यापासून रोखलेलं आहे. हेच याचसाठी मी सर्व आपल्या देशाचं अभिनंदन करतो. लोकशाही आपण वाचवण्याचा प्रयत्न जो करत होतो तो यशस्वी ठरलेला आहे. पहिला टप्पा आपण पार केलेला आहे, पण आता दुसरा टप्पा देखील तेवढाच महत्वाचा आहे. ज्या निवडणुका लागणार आहे, महाराष्ट्राची लागणार आहे, झारखंडची निवडणूक लागणार आहे, मग हरियाणाची निवडणूक लागणार आहे, आणि ह्या तीन राज्यांवर देखील या केंद्र सरकारचं भवितव्य खूप आता आधारित आहे. मध्यंतरीच्या काळात ममता दिदी घरी येऊन गेल्या, ममता दिदी असतील, अखिलेश यादव असतील, हे सगळेच आज आपण पहा, भाजप दोनशे चाळीस वर जरी असली तरी आपण इंडिया आघाडीचे जे पक्ष आहोत ते दोनशे सदतीस वर आहोत. खेळ हा कधीही घडू शकतो आणि केंद्रात देखील आपलं सरकार लवकर येणार हा विश्वास मी बाहेर पडलेला आहे.
पण हे झालं देशाचं. महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर आपण पहा गेल्या दोन वर्षात आपल्या राज्यात.
असं वाटते की मग काहींची तेवढी कुवत होती का आमदार व्हायची, काहींची तेवढी किंमत होती का आमदारकी आमदार व्हायची, तरी देखील आपल्या आशीर्वादाने, पक्षाच्या आशीर्वादाने ते आज एवढे मोठमोठे आमदार झाले. परंतु आजही देखील सामाजिक दृष्टिकोनातून या भागातल्या लोकांचं हे स्पष्ट मत आहे की न-, न-, नजीकच्या काळामध्ये साहेब तुम्ही द्याल तो उमेदवार हा निश्चितपणे आम्ही निवडून आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे अभिवचन देखील दिलं. नितीनजी असतील, आम्ही असतील, या लोकसभेमध्ये पण अत्यंत बारकाईने काम करण्याचा प्रयत्न आपण केला आणि त्याचा उल्लेख त्यांनी केला. ही गोष्ट खरी आहे की अनेक आदिवासी पाड्यामध्ये पण देखील मोठ्या प्रमाणावरती पाऊस झाल्यामुळे तो मतदार आपल्याला खाली आणता आला नाही. पण या पुढच्या काळामध्ये आपली ही रणनीती ही सर्व एकत्रित करून घेऊन आगामी काळामध्ये पण आपल्याला काम करायचं आहे. माझी विनंती राहणार आहे की नजीकच्या काळामध्ये गटप्रमुखांचं पण एक शिबिर आणि एक मेळावा.
मला एकटीला नाही संताप, संताप होतो आणि तो संताप तो आपल्याला मताच्या पेटीतून दाखवावा लागेल. तुला आता असंच टाकायला आम्ही ठेवणार आहे वराती पुढे, कारण त्यांच्या तिकीट साहेब तयार नसताना तयार केलं आम्ही लोकांनी. बबनदादा बरोबर होते ना? आणि तिकीट देऊन ही बेईमानी असेल अजिबात खपवून घेणार नाही. घेणार का? आज जरी आपली तिकडे लावणी चालली असली तरी आपल्या नोव्हेंबर दिवाळीमध्ये आपली कापणी अशी झाली पाहिजे, अशी झाली पाहिजे की परत ते बेणं उठलं नाही पाहिजे. कारण मी पण त्या सगळ्या प्रसंगातून गेले आणि त्याच्यामुळे काय अख्ख्या घराला किंवा आमच्या माझ्या पक्षप्रमुखांच्या डोळ्यातले अश्रू हे आम्ही पाहिले, त्यामुळे ते फुकट जाऊ देणार एवढं वचनबद्ध होऊया. आणि माझे दोन शब्द ते.
प्रेक्षकांनो नमस्कार. संपादकीयच्या माध्यमातून विविध विषयांवर आम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न करत असतो. विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील घडामोडींवर भाष्य करत असतो. हे सगळं भाष्य करत असताना ज्या पद्धतीची आम्हाला माहिती मिळाली असते त्यावरून आम्ही हे भाष्य करण्याचा प्रयत्न करत असतो. संपादकीयचे भाग अनेकांना मोठ्या प्रमाणामध्ये आवडत असल्याच्या कमेंटसुद्धा आम्हाला येतात. अगदी काही जे प्रेक्षक आहेत ते फोन करूनसुद्धा तुमचं संपादकीय आवडला अशा पद्धतीच्या सूचना आम्हाला सांगत असतात. मात्र हा संपादकीयचा भाग अधिक दर्जेदार होण्यासाठी आपल्या प्रत्येक जो काही संपादकीय आम्ही करत असतो त्याच्यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला आवश्यक आहेत. या प्रतिक्रियांच्या माध्यमातून आम्हाला आणखीन चांगल्या पद्धतीनं संपादकीय किंवा वेगवेगळे विषय घेण्याच्या संदर्भामध्ये ऊर्जा मिळत असते. त्याच्यामुळे प्रेक्षक म्हणून आम्हाला आपल्याला आमचं पुन्हा एकदा नम्र आव्हान आहे की आमचं संपादकीय बघितल्यानंतर अवश्य ते लाईक करा, सबस्क्राईब, आमचं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या संपादकीयच्या संदर्भामध्ये आपल्या काही प्रतिक्रिया असतील, आपल्या काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकायला विसरू नका.